परंतु SPंच्या काम करण्यामध्ये एक दोष आहे की ते खालच्या सबऑर्डिनेटचं जास्त ऐकतात आणि परळी विशेषतः अंबाजोगाई भागामध्ये जे खालचे अधिकारी आहेत ते आकानेच नियुक्त केलेले अजून अधिकारी आहेत, त्याचा हा परिणाम आहे. या प्रकरणामध्ये मी स्वतः सुरुवातीला आवाज उठवलेला होता. नंतर जे आहे ते आत्ता काही दिवसापूर्वी बाळा बांगर नावाचे जे आकाचे जुने सहकारी आहेत त्यांनी स्वतः 15 पानाचं स्टेटमेंट दिलंय SPंकडं. मग त्याच्यावरती तरी चौकशी व्हायला पाहिजे. SP फक्त याच्याकडचा तपास काढून त्याच्याकडे देणे आणि त्याच्याकडचा तपास काढून याच्याकडे देणे, यांनी महादेव मुंडेंच्या खुनाचा जे आहे ते तपास लागणार नाही. हा तपास लवकरात लवकर लागला पाहिजे. आणि मध्ये तर असा प्रयत्न झाला की ही केस CIDकडे वर्ग करण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. माझं मत आहे की CIDकडे केस वर्ग करण्याची गरज नाही. बीडच्या SPंनी स्वतः लक्ष घालून तपास केला तर 8 दिवसामध्ये हे खुनी सापडतील.
अण्णा, पण बीडमध्ये ज्यावेळेस संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणाची जी सभा झालेली होती त्या सभेमध्ये तुम्ही तर संपूर्ण हत्येचा सगळा पाढाच वाचलेला होता. बीडमध्ये ज्या काही लोक गायब झाली आहेत, ज्यांच्या हत्या झाल्या, त्या सगळ्यांच्या संदर्भात एक लढा उभारण्याची गरज आहे. आता हा लढा तुमच्या माध्यमातून उभा राहील का? ज्या पद्धतीने आता महादेव मुंडेचं प्रकरण झालं, त्यांची बायको आत्महत्या करते,
100% महादेव मुंडेचं प्रकरण सुद्धा मीच काढलेलं आहे, कारण हे संतोष देशमुखांच्या अगोदरचं प्रकरण आहे आणि याच्यामधले आरोपी कोण आहेत काय आहेत ते आम्ही नाही सांगितलं. आकाच्या जवळचा जो सतत आकाच्या बरोबर राहत होता त्या व्यक्तीने त्यांची नावं सांगितलेले आहेत आणि यातले काही आरोपी जे आहेत त्यांना ऑलरेडी मोका लावलेला आहे आणि मोकामध्ये असून सुद्धा हे बीडच्या न्यायालयात ठरतात. इथपर्यंतचा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये चालू आहे.
परंतु
तुम्ही आता असं म्हणाला की अजूनही खालच्या दर्जाचे म्हणजे खालच्या पातळीवर जे पोलीस अधिकारी काम करतायत ते आकाच्या सांगण्यावरूनच काम करतायत, त्यांच्याच कुठेतरी प्रभावाखाली आहेत.
ओ
बीडमध्ये शेकडो पोलिसांच्या बदल्या झाल्या, मग परळी आणि अंबाजोगाईमधल्या पोलिसांच्या बदल्या का नाही झाल्या?
पाहिजे तेवढ्या प्रमाणात बदल्या झाल्या, पोलिसांच्या झाल्या, खालच्या कर्मचाऱ्यांच्या. DYSP अजूनही तेच आणि त्यांच्याकडेच तपास. ज्यांनी आकाने आणलं त्यांच्याकडे तपास ठेवल्यावर तपास लागणार आहे का? हा, तिथले PI जे आहे तेही अजून बदललेले नाहीत, ते जागच्या जागेवर ठेवायचे. मग वरून SPंनी फक्त विचारायचं काय झालं, त्या खालच्या अधिकाऱ्यांनी सांगायचं नाही साहेब हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. अशा पद्धतीने कामकाज चालू आहे.
पण 7 महिन्यापासून तुम्ही प्रश्न उपस्थित करताय, अजूनही DYSP बदलला जात नाही.
या संदर्भात
स्थानिक पोलीस प्रशासनावरती आणि थोडक्यात गृह विभागाच्या एकंदर कारभारावरती कुठेतरी प्रभाव आहे म्हणून हे सगळं होत आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही नाही, ते जे SP आहे SP आमच्याकडं बदलून दिलेला चांगला माणूस आहे. SPने काही तपास जे आहेत आणि ॲक्शन घ्यायचं काम ते करतायत, परंतु सबऑर्डिनेट आमचे तिथे असलेले ॲडिशनल SP आणि हे काही हे जे आकानी नेमलेले लोक आहेत हे एकत्रितरित्या बसून त्या ठिकाणी गर्तेत येत आहेत असा प्रकार या ठिकाणी दिसतो.
आकावरती पालकमंत्री प्रसन्न आहे का? ज्या पद्धतीने पालकमंत्री आले, त्यांनी धूमधडाक्यात आपला कारभार घेतला, मग नंतर जैसे ती परिस्थिती आली का?
नाही, आका पालकमंत्री आकाला सपोर्ट करत नाहीयेत. फक्त अजूनही त्या परळीमध्ये तुम्ही बघा, एवढं मोठं हत्याकांड संतोष देशमुखासारखं केलं आणि महादेव मुंडेच्या खुनामध्ये सुद्धा आकाच आहे. डायरेक्ट आकाचे लागे बांधे आहेत. आकाच्या जवळपासचे जे लोक आहेत त्या सगळ्यांचीच नावं त्या ठिकाणी पुढे आलेली आहेत. आणि अजूनही त्या परळीमध्ये बोर्डावरती कदाचित धनंजय मुंडेचा फोटो छोटा आणि आकाचा फोटो मोठा आहे.